पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त डीजे मुक्त मिरवणूक, समाजसेवक शेख वहीद भाई यांच्या प्रयत्नाला यश. karanja शहरातील ज्येष्ठ समाजसेवक शेख वहीदभाई शेख लाल यांनी मुस्लिम समाजातील युवकांना डीजेमुळे मानवाच्या शरीरावर होणारे दुष्परिणाम, माणसाला डीजेमुळे जीव गमवावे लागते याबाबत माहिती दिली. शहरातील अनेक वार्डातील युवकांनी त्यांच्या शब्दाला मान देऊन मागील अनेक वर्षापासून रॅलीमध्ये सुरू असलेले डीजे बंद केले व यावर्षी पैगंबर हजरत मोहम्मद साहब यांची जयंतीनिमित्त karanja शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून डीजेला हद्दपार करण्यात आले. शहरातील मुस्लिम बांधवांनी घेतलेल्या या निर्णयाचे सामाजिक क्षेत्रातील सर्व धर्मीय बांधवांनी स्वागत केले. समाजसेवक शेख वहीद शेखलाल यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी असे सांगितले की शहरातील सर्व मस्जिदमधील मौलाना उलेमा यांनी डीजे बंद करण्यासाठी समाज बांधवांना समज दिली. मौलवी यांनी मागील अनेक दिवसापासून मेहनत केली होती, त्यामुळे श्रेय शहरातील उलेमा मौलवी, समाज समाजातील युवक व समाज बांधव यांना जातो. शेख वहीदभाई यांनी शहरातील घेतलेल्या छोटेखानी सभेमध्ये शेख वहीद शेखलाल, काजी रफतभाई, सय्यद नसरुद्दीन खतीब, हाजी हनीस खान, मौलाना अब्दुल राजिक, आमिर पठाण, कादर अहमद खान, शेख सलीम, कौसर पहलवान, जानू पठाण, नसरुल्ला खान उर्फ मुन्नाभाई, कुद्दूस शेख, हारूनभाई, अरफात काजी, मतीनभाई, नजीमभाई यांच्यासह शेकडो युवक व वार्डातील नागरिक उपस्थित होते.